सर, आपलं नाव सांगा सर.
नमस्कार सर. अशोक पंढरीनाथ डेहणे.
मो मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकोणचाळीस झिरो चार.
झिरो चार. सर, हा जो कप कपाशीचा प्लाट आहे तुमचा, हा किती एकरचा आहे सर?
हो हो. तीन एकरचा आहे.
तीन एकरचा प्लाट आहे हा.
हो सर.
हा तीन एकरचा जो प्लाट आहे हा, तर याला काय काय वा म्हणजे काय काय वापरलं तुम्ही?
एकच स्प्रे केला आहे सर, आर पी एस शहात्तर.
आर पी एस शहात्तर.
इमोरिच.
पाहू द्या कुठे ते हिमोरीचं असेल ना काहीतरी.
हो सर, सर आहे ना, हे आर पी एस शहात्तर.
हा.
इमोरिच.
अच्छा, हा तुम्ही कागद जसाच्या तसा ठेवला नाही का?
हा हो हो सर, हो सर.
इम्युन इम्युनरिच अल्ट्रा.
हा.
अच्छा, अजून सर?
फ्लोरिच.
फ्लोरिच.
आणि मायकोरिच.
मायकोरिच पण अं, फवारलं याच्यामध्ये नाही का?
हा हो हो सर.
अच्छा अच्छा, मायकोरिच म्हणजे असे चार प्रकारचे तुम्ही प्रोडक्ट एकाच फवाऱ्यामध्ये फवारणी केली.
हा, चार कंटे. हा हा. एकाच फवाऱ्यामध्ये केली आहे सर.
बरं, तर सर या या जे हे Dhanwatari कंपनीचं जे आर पी एस शहात्तर हे जे प्रोडक्ट आहे, याची माहिती कोणी सांगितली तुम्हाला?
हा हा. आपल्याला दुर्गाताई घोडे.
दुर्गाताई घोडे.
हो.
बरबडीच्या.
बरबडी.
त्यां त्यांनी माहिती दिली.
माहिती दिली.
बरं, दिल्यानंतर सर हे जे तुमचं पीक दिसते, हे हे जे पीक दिसते याला ते त्या सोडणार आहे.
हो सर. हा.
हे एक नंबर म्हणजे चांगली तुमच्या कमरेच्या व- पहा बरं,
हा, वर आहे, कमरेच्या वर आहे. हो, कमरेच्या वर आहे.
कमरेच्या वर आहे.
हो.
आणि याला पाहू पात्या आणि ब्रँचेस पण सर खूप झालेले आहेत.
हा हा. हा हा हो हो. हे बाय, हे बाय, हे बाय.
मोजाभर हिच्या ब्रँचेस, फांद्या मोजाभर बुडापासून. हा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. एकोणीस फांदी आहे सर ह्याला.
एकोणीस फांदी म्हणजे फांदी पण आहे.
हा, एकोणीस.
अं, पाती पण जबरदस्त आहे नाही का सर?
हो हो हो, पाती.
बरं, तुम्ही हे जे Dhanwatari कंपनीचं प्रोडक्ट फवारलं, याच्यानंतर दुसरे कोणकोणते फवारे मारले का तुम्ही?
हो सर. नाही नाही नाही, एकच स्प्रे घेतला आहे सर.
एकच स्प्रे घेतला.
एकच स्प्रे.
तुमची कपास तर मला तर वाटते इथून इतक्यात अशी कपास नाही आहे. मी पाहिले एक दोन शेतामध्ये गेलो पण अशी कपास नाही दिसली मला. सर, तुम्ही समाधानी आहात का या औषधावर?
हो हो, समाधानी आहे सर, समाधानी आहे.
अ, इतर लोक, इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगायला पाहिजे सर?
आर पी एस घ्या, शेतकऱ्यांना आर पी एस शहात्तर घ्यायला पाहिजे सर, चांगले रिझल्ट आहे यांचेवाले.
अच्छा अच्छा.
हो.
आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे, म्हणजे साईड इफेक्ट काही नाही आहे.
हा, प्युअर ऑर्गॅनिक आहे सर. साईड इफेक्ट काहीच नाही ना, फवाऱ्यावाल्याला साईड इफेक्ट ना माणसाला ना काहीलाच.
बरं बरं, धन्यवाद सर.
ध धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद.
हा. धन्यवाद धन्यवाद. जय जय Dhanwatari.
जय जय Dhanwatari.